श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, तसेच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आणि आधीच्या व्हिडिओंविषयी आपल्याला सविस्तर माहिती मिळू शकेल, जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल आणि आपला उत्साह वाढेल. आता या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत की कुंडलीमधील प्रथम स्थानामध्ये तीन आकडा येत असेल, म्हणजेच मिथुन ही राशी येत असेल तर मिथुन लग्नाच्या जातकांनी कोणते रत्न धारण केल्यास त्यांचा निश्चित भाग्योदय होईल, तसेच त्यांच्या आयुष्यातील अडथळे कमी होतील. तर ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानात पहिल्या स्थानात तीन आकडा येत असेल त्यांचं मिथुन हे लग्न आहे आणि मिथुन लग्नाच्या जातकांसाठी शुक्राचं हिरारत्न आणि शनीचे नीलमरत्न वापरल्यास त्यांना फायदा मिळताना दिसून येईल. द्वादश स्थानाचा अधिपती मिथुन लग्नाला शुक्र होतो आणि अष्टम स्थानाचा अधिपती शनी होतो, म्हणूनच त्यांनी नीलमरत्न धारण केल्यास लग्नेशाचे म्हणजेच बुधाचे पाचवे रत्न सुद्धा धारण करावे आणि मिथुन लग्नाच्या जातकांनी जर शुक्राचं रत्न धारण केलं तरी सुद्धा त्यांनी पाचवे रत्न धारण करावे. इथे शुक्राला द्वादश स्थानाचा अधिपती झाल्यामुळे दोष कमी लागतो, तो पंचमेश पण आहे, परंतु शनी हा अष्टमेश होतो, अष्टमाचा तो कारक आहे तरी सुद्धा तो अष्टमेश होतो, म्हणून नीलम रत्नाचा उपयोग मिथुन लग्नाच्या जातकांनी भाग्योदयासाठी केल्यास त्यांनी त्या ठिकाणी पाचवे रत्न अवश्य धारण करावे, जे त्याला सपोर्ट करेल आणि पूर्णपणे नीलम रत्नाचे त्यांना फळ मिळताना दिसून येईल. ज्या जातकांचे वय वीस आणि वीसापेक्षा जास्त आहे, पस्तीस पर्यंत आहे, अशांनी कमीत कमी चार कॅरेटचा खडा घालावा. पस्तीस आणि पस्तीसच्या पुढच्या जातकांनी पाच कॅरेटचा खडा घालावा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.